नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon तालुक्यासह खानापूर, ATPADI, सांगोला तालुक्यातील दुष्काळी तालुक्यांसाठी नवसंजीवनी ठरलेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेच्या पहिल्या आवर्तनाची तहान कडेगावसह दुष्काळी तालुक्यांना लागले. चालू वर्षी पाऊस सातत्याने व जोरदार झाल्याने जमिनीतील पाण्याची पातळी वाढली असल्याने विहिरी, कूपनलिका, बंधारे, तलावांना मुबलक पाणी होते. मात्र मागील काही दिवसांपासून ढगाळ वातावरण व कडाक्याचे ऊन असल्याने पिकांना पाणी देण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपसा होत असल्यामुळे विहिरी, कूपनलिकांची पातळी खालावली. त्यामुळे पाणीपुरवठा योजनाही विस्कळीत होत आहे. ताकारी योजनेचे आवर्तन हे अठरा डिसेंबरपासून सुरू झालंय. त्यामुळे ताकारी योजनेच्या लाभ क्षेत्रातील शेतकरी, ग्रामस्थांना शेती व पिण्याच्या पाण्याच्या समस्येपासून दिलासा मिळालाय. पण टेंभू योजनेच्या लाभ क्षेत्रातील ग्रामस्थ, शेतकऱ्यांमधून योजनेचे आवर्तन वेळेत सुरू करण्याची मागणी होत आहे. आवर्तन तात्काळ सुरू झाल्यास काही दिवसात पुन्हा या योजनेवर अवलंबून असणाऱ्या गाव व शहरातील कूपनलिका, विहिरी, बंधारे, तलावांना पाणी येईल. त्यामुळे पाणी पुरवठा योजना सुरळीत होऊन रब्बी हंगामातील पिकाच्या उत्पादनात देखील वाढ होईल. Bureau report, seven star news.